धुळे तालुक्यातील फागणे शिवारातील गट नंबर दोनशे एकोणपन्नास अ या ठिकाणी पहाटे लांडग्याच्या टोळीनं शेळ्यांच्या तळावर हल्ला करत तब्बल सोळा शेळ्या फस्त केल्या आहेत. या प्रकरणी धुळे तालुका वन विभागानं घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केलाय. या प्रसंगी गावातील लोकनियुक्त सरपंच यांचे प्रतिनिधी नागराज आबा पाटील व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. फागणे शिवारातील दिलीप जाधव यांचा गट नंबर दोनशे एकोणपन्नास अ येथील शेतात रोहिदास रूपा मोरे हे शेळ्या व मेंढ्यांचं पालन पोषण करतात. तसेच शेतातील काम करत आपल्या कुटुंबाचा देखील उदरनिर्वाह करतात. त्यांनी शेतातील घराजवळच असलेल्या कुंपणात शेळ्या बांधल्या होत्या. मात्र पहाटेच्या सुमारास अचानक लांडग्याच्या कळपानं हल्ला केला, ज्यामध्ये सोळा शेळ्या आणि बोकड जागीच ठार झालेत. रोहिदास मोरे यांचे यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. फागणे गावात लांडग्याचे हल्ले होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. तर मागील काही महिन्यांपासून लांडग्यांचा त्रास वाढला आहे. घडलेल्या लांडग्याच्या हल्ल्याबाबत वन विभागाला कळवण्यात आल्यानंतर तात्काळ वन विभागाचे कर्मचारी दाखल होत त्यांनी घटनेचा पंचनामा केलाय. तर या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे.
मी आणि रोहिदास भाऊ, मी श्री राम त्र्यंबक जाधव आणि रोहिदास मोरे, फागणे, धुळे जिल्ह्यातील फागणे गावातील रहिवासी आहेत.
मोरे.
रोहिदास भाऊ यांचं शेळ्या आणि मेंढी पालन व्यवसाय आहे. त्यांनी मग गट नंबर दोनशे एकोणपन्नास अ या क्षेत्रामध्ये दिलीप बापू दिलीप बापू यांच्या शेतामध्ये
दिलीप बापूच्या शेताजवळ राहता बुवा.
शे शेळी पालन आणि मेंढी पालन यासाठी कुंपण करून शेड करून ते राहतात तिथं. सकाळी सकाळी त्यांनी जे पिलं होती, लहान लहान पिलं, ते शेडच्या बाजूलाच त्यांनी एका जाळी मारून त्या ठिकाणी बांधली होती आणि ते मध्ये बकऱ्या वगैरे मध्ये चरत होत्या. पण अचानक जंगली हिंसक प्राण्यांनी सकाळी त्या पिलांवरती हल्ला केला आणि जवळजवळ पंधरा पिलं हे मारून टाकली आहेत. तरी शास याची आपण दखल घ्यावी आणि योग्य ती कार्य करून जास्तीत जास्त मदत करावी ही विनंती.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.
धुळे शहरातील यशवंतनगर साक्री रोड या ठिकाणी घराच्या अंगणात फुगा फुगवत असताना तो फुगा अचानकपणे फुटल्यानं डिंपल मनोहर वानखेडे या चिमुकलीच्या घशात त्या फुग्याचा तुकडा अडकल्यानं तिला श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. ही गोष्ट तिच्या घरच्यांना कळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तिला तातडीनं खासगी वाहनानं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र या दरम्यान डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलंय. अवघ्या आठ वर्षीय डिंपल आपल्या अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना झालेल्या या दुर्घटनेत तिचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी आता धुळे शहर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. प्रतिष्ठित राजकीय पदाधिकारी तथा शिक्षक असणाऱ्या समाधान शेलार यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करा अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन शेलार कुटुंबियांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला देण्यात आलंय. हल्ला होऊन बरेच दिवस उलटूनही आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आली नाहीये. यामुळे तालुका पोलीस स्टेशनच्या कारभारावर शेलार कुटुंबियांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करत एलसीबीकडे गुन्हा वर्ग करण्याची मागणी करण्यात आली आहे. हल्लेखोरांना तात्काळ अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेलार कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिलाय.
माझे लहान भाई आदरणीय समाधान जगन्नाथ शेलार सर ते माध्यमिक शिक्षक असून त्यांच्यावर दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर पाच वाजता त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी, गुंडांनी, गावगुंड्यांनी आणि त्याच्यात त्यांचाच एक जवळचा नातेवाईक आणि त्याचे पाहुणे आणि त्याचा भाऊ आणि त्याचे साथीदारांनी संध्याकाळी पाच वाजता राधास्वामी फार्म कुंडाण्या गावाजवळ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला असून त्या हल्ल्यात गुन्हेगारांकडे तलवार, रॉड, हॉकी स्टिक असे अनेक साहित्य, कोयता असे जीवघेणे साहित्य घेऊन त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्यांनी केलेला आहे. परंतु चार तारखेपासून आजपर्यंत फक्त एकाच आरोपीला त्या ठिकाणी अटक झालेली असून सदर आरोपीला त्या ठिकाणी दोन दिवसाची पीसी मिळाल्यानंतर दोनच दिवसाची पीसी त्या ठिकाणी मिळाली आणि त्याला एम सी आर त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु उर्वरित दोन आरोपींचे नावं त्या ठिकाणी आहेत, त्याच्यात महेंद्र महाले आणि अजिंक्य शेलार हे हे आरोपी त्या ठिकाणी ओळख दिलेली आहे. त्या आरोपींनाही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अटक झालेली नसून आणि उर्वरित जे काही आरोपी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी आर अटक झालेली नसून आम्हाला सदर आरोपीपासून या परि आमच्या या परिवाराला, या कुटुंबाला, शेलार सरांच्या कुटुंबाला आणि जवळच्या नातेवाईकांना या गावगुंड्यांपासून आम्हाला त्या ठिकाणी भीती वाटते केव्हाही त्या ठिकाणी आणि या परिवाराला त्यांच्यापासून निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी धोका वाटतोय. या सदर आरोपींना तात्काळ अटक व्हावी ही या ठिकाणी संपूर्ण परिवाराच्या वतीने आदरणीय आम्ही त्या ठिकाणी या धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय सा पी एस पी साहेबांना आणि त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी साहेबांना, एल सी बी साहेबांना त्या ठिकाणी आम्ही स सर्व परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहात. तरी सदर गुन्हा गुन्हा हा खूप गंभीर स्वरूपाचा असल्याकारणाने त्या सदर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी परिवाराच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासक आणि संबंधित गुन्हे शाखा अनेक ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं असून गृहमंत्र्यांनाही त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ रावल.
कुंडाणेवार येथील माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या समाधान शेलार यांच्यावर चार मार्चला जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये समाधान शेलार हे जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार देखील करण्यात आले. मात्र हल्ला करणारे महेंद्र काशीनाथ महाले, जितेंद्र शेलार, अजिंक्य शेलार यांना अद्यापपर्यंत अटक का करण्यात आली नाही असा सवाल उपस्थित करत हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी शेलार कुटुंबियांनी केली आहे. यावेळी चित्रा समाधान शेलार, चेतन समाधान शेलार, जिजाबाई जगन्नाथ शेलार, कल्याणी चेतन शेलार, सुरेश महाले, छाया महाले आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शहरातील रस्ते आता चकाचक होण्यास मदत होणार आहे, कारण मनपाच्या ताफ्यात स्वीपर मशीन दाखल झालंय. यामुळे मनुष्यबळाचं काम देखील कमी होणार आहे. मनपाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं धुळेकरांकडून स्वागत केलं जात आहे. तीन महिन्यांपूर्वीच नाशिक जिल्ह्यातील बसवंत पिंपळगाव येथील साधारणतः अडीच लाख रुपये किमतीचं मशीन मनपानं खरेदी केलंय. मनपा प्रशासनाकडे सध्या चार मशीन उपलब्ध असून शहरातील विविध भागात या स्वीपर मशीनच्या माध्यमातून रस्ते चकाचक होत आहेत. शहरातील साक्री रोड भागातील संगम चौक परिसराचा या स्वीपर मशीनच्या माध्यमातून परिसर स्वच्छ करण्यात आला. यामुळे नागरिकांनी देखील मनपाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी मनपाचे मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, स्वच्छता निरीक्षक किशोर मोरे, स्लीपर ट्रॅक्टर चालक कुणाल गायकवाड, अश्विन बच्छाव, अजय काळे, रवींद्र पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी रवी भाऊ पवार, राष्ट्रीय समाज पक्षाचं मी राष्ट्रीय पदावरती मी काम बघतोय आणि सद्यस्थित कृषीनगर हे महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असताना आज इथले जे कम सफाई कर्मचारी आहेत यांच्या माध्यमातून रात्री दहा वाजेच्या आसपास माझ्या एरियात महानगरपालिका ही दखल घेत यांनी सफाई कर्मचाऱ्यांकडनं आज रस्त्याचे दुतर्फा जे सफाई कर्मचारी जे ट्रॅक्टर आहे, सुपर ट्रॅक्टर, ह्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून सफाई करण्यात येत आहे. आम्ही महानगरपालिकेचा या कार्यक्रमाबद्दल या सफाई कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि ॲप्रिशिएट करतो. जवळपास हे काम मी आता विचारण्यात आता कर्मचाऱ्यांना विचारलं तर हे डेली बेसवर काम चालू आहे आणि असंच हे काम चालू असावं अशी आम्ही महानगरपालिका आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना आम्ही अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
बोला.
नाही, दोन मिनिटं. स्वच्छता निरीक्षक जे आहेत त्यांना विचारणा करण्यात आली. आज किशोर पाटील सर म्हणून, किशोर मोरे सर म्हणून यांनी मला संपूर्ण माहिती या उपकरणाबद्दल संपूर्ण माहिती दिली आणि आम्हाला खरोखरच मनापासून आनंद झाला की महानगरपालिका अशा विभागात बी जाऊन स्वच्छता करते जिथं आतापर्यंत कोणीही पोहोचत नव्हतं आणि योग्य ती कारवाई स्वच्छतेच्या बाबतीत होते. मी किशोर मोरे, माननीय आयुक्त मॅडम, सफाई कर्मचारी आणि निरीक्षक साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि यांनी असंच फक्त निरंतर काम करत राहावं अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
तीन वर्षांपूर्वीचं फोटो अल्बम देऊन टाक, अन्यथा तुझा पाटा पाडतो असं म्हणत सुट्रेपाड्याच्या पंकज दिलीप पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी फोटोग्राफर विकास मंचनं जिल्हा पोलीस प्रशासनाकडे धाव घेत हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. इच्छापूर प्रवीण रमेश थोरात, वामन गोरख थोरात, आकाश शिवा थोरात यांनी अक्कलपाडा येथे फोटो अल्बमचं काम करण्यासाठी गेलेल्या पंकज पाटील याला बाजूला घेऊन जात तीन वर्षांपूर्वीचे फोटो अल्बम देऊन टाक यावर फोटोग्राफर पंकज पाटील यांना पेमेंट न मिळाल्यानं फोटो अल्बम देण्यास नकार देताच वरील तिघांनी पंकज पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण केली. या हल्लेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी फोटोग्राफर विकास मंचनं पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. यावेळी देविदास पवार, श्याम निरगुडे, शिवाजी जाधव, विजय गिरासे, यशवंत चौधरी, भटू करणकाळ, विकी जाधव, अजय पवार, किशोर पाटील, शुभम बेहरे, जयेश देवपूरकर, हर्ष खैरनार, ललित पाटील, शुभम पाटील, हर्षल सैदाने, दादू पाटील, हरीश सूर्यवंशी, मनोज महाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
राहणार सुटरेपाडा. माझा व्यवसाय हा फोटोग्राफीचा असून मी अ, परवा दिवशी अक्कलपाडा इथं हळदीच्या कार्यक्रमाला गेला असताना ते दोन हजार एकवीस एकवीस साली मी इच्छापूर इथे ऑर्डर केली होती. तर त्यांनी सदर अल्बम घेण्यास टाळाटाळ केली व माझा अल्बम रेडी असून त्यांनी मला न पैसे देता अल्बम हा न पैसे मागता घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर मी सदर व्यक्तींना पैसे द्या आणि तुमचा अल्बम घेऊन जा असं वारंवार त्यांना फोन केले व कॉलही केलेले. तर त्यांच्या वडिलांनी वारंवार टाळाटाळ केली असून सदर व्यक्तींनी परवाच्या दिवशी मला अक्कलपाडा येथे साईटला बोलून आपण दोन पैसे कमी जास्त करून तो अल्बम घेऊ असं बोलून साईटला बोलवले आणि तिथं लाथाबुक्कीने व दगडाने मला मारहाण केली त्यांनी. तर अश तर माझी अशी मागणी आहे की सदर अ, व्यक्तींवर गुन्हे दाखल व्हावे व आम्हा फोटोग्राफरांना असं प्रत्येक वेळेस प्रत्येक क्लायंट तीन वर्षांनी चार वर्षांनी अल्बम व्हिडिओ मागतो, तर आम्ही किती दिवस लोकांचे अल्बम फोटो सांभाळायचे? आमच्याकडे अल्बम रेडी असून लोक पैसे न देता मागतात.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील डॉक्टर भगवान तलवारे यांना भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाकडून मध्य रेल्वेच्या सल्लागार समिती सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. डॉक्टर भगवान तलवारे यांना भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाकडून मध्य रेल्वेच्या सल्लागार समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याचं कळताच थाळनेर येथील नागरिकांनी डॉक्टर भगवान तलवारे संपर्क कार्यालयाच्या आवारात एकत्रित येत एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. आपल्या गावच्या सुपुत्राला भारत सरकारनं मध्य रेल्वेच्या सल्लागार समितीत सदस्यत्वपदी निवड केल्याबद्दल गावकऱ्यांनी छोटेखानी आनंदोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाद्वारे पेढे वाटून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश तलवारे, माजी मुख्याध्यापक अरुण शिंदे, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, संचालक रमेश सिंह जमादार, वामन कोळी तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थाळनेर येथील सुपुत्र, आमचे सन्मित्र आणि लहान बंधू डॉक्टर बौगांजी तलवारे यांची भारत सरकारच्या रेल्वे बोर्डावर सल्लागार समितीपोटी जी विस्तृत अशी निवड झाली, त्याबद्दल ग्रामस्थांनी एक आनंद उत्सव म्हणून आणि आभार प्रदर्शन म्हणून आणि ज्या ज्या लोकांनी या कार्य आपल्या आमच्या या पदासाठी दादांना मदत केली त्यांचे जाहीर आभाराचा कार्यक्रम थाळनेर येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या जवळ सर्व ग्रामस्थांच्या समोर <clears throat> या ठिकाणी पार पडला. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते अरुण अरुणजी शिंदे यांनी देखील दोन शब्द बोलले. या डिपार्टमेंटमधून भीमसिंग चंद्रसिंग जमादार यांनी देखील आपलं मत मांडलं. आदरणीय मी स्वतः देखील याच्याबद्दल सर्व आभार मानले आणि दोन शब्द पूर्ण केले. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या गावातून अत्यंत उमदं असं नेतृत्व निर्माण होत आहे. आपण सर्व त्यांचं नेतृत्व जवळजवळ मान्य करतो असं म्हणायला काही अडचण नाही. दादांचा स्वभाव, दादांचं वागणं, दादांचं बोलणं आणि त्यांची होत असलेली उत्तर उत्तर प्रगती, त्याच्यात पुन्हा या गावाच्या सन्मानाच्या प्रक्रियेमध्ये अजून एक सोनेरी पान रोवलं गेलं असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. कारण दादांनी बरंच विस्तृतपणे त्या पदाचं महत्त्व निश्चितपणाने सांगितलं आहे आणि अशा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सर्वात उच्च पद.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे एक खातं आहे रेल्वे रेल्वे खात्यामध्ये त्यांची सल्लागार समिती म्हणजे रेल्वेला सुद्धा त्यांची आवश्यकता भासली की त्यांच्या सल्ल्याने रेल्वे चालवावी. अर्थात ही कामाची त्यांची एक प्रकारची पोचपावतीच आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.